पार्टीच्या पदाधिकारी श्री संदीप गावडे यांनी काही वेळापूर्वी प्रेस घेतली आहे आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी गेळे गावाविषयी एक निर्णय झाला आहे की जमीन वाटप संदर्भात तो त्यांनी जाहीर केला की स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाल्यासारखं वाटतंय. मला त्यांना सांगायचं आहे, भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला, त्याच्यामुळे हे स्वतंत्र झालं ते स्वतंत्र झालं, स्वतंत्र कोणी केलं त्याचं नाव घेणं सुद्धा तेवढंच अपेक्षित होतं. दोन हजार एकोणीसमध्ये गव्हर्नमेंटकडे ॲप्लिकेशन दिली गेली आणि दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जे कबलू बागायतदार आहेत त्यांना वाटप हे झालेलं आहे, पण जमिनीचं समान वाटप झालेलं आहे. पण आंबोलीतल्या ग्रामस्थांनी आणि चौकूच्या ग्रामस्थांनी असं सांगितलं की जोपर्यंत जे वन विभाग आहे, वन विभागाचा जो शेरा आहे तो जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत तुम्ही वाटप करू नका. करताना दोन्ही एकत्र झाले पाहिजे, कबलू बागायतदार आहे आणि जो फॉरेस्टचा जो शेरा लागल्यावरती तो निघ निघ निघाल्यावरच तुम्ही वाटप पत्र करा. आणि दोन हजार तेवीसचा निर्णय आज त्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की समान वाटप झालं, स्वतंत्र झालं, आणि त्यात त्यांनी सन्मान्य ज्यांनी केलं केसरकर साहेबांनी आणि त्याचे जे अध्यक्ष आहेत हे केसरकर साहेब आहेत तिन्ही गावाचे, ते सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा मीटिंग झाली दोन हजार बावीसला रोजी बैठक झाली, त्यावेळी त्यांच्या निदर्शनानुसार त्यांना अध्यक्ष केलं. गावाच्या सरपंच आता कमिटीत आहेत, सरकारी अधिकारी त्यामध्ये कमिटीत आहेत. त्याच्यामुळे हे मी केलं की तीनशे पासष्ट दिवसात हे झालेलं नाही किंवा सहा महिन्यात असं होत नाही. त्याच्यामुळे केसरकरांचं नाव बाजूला ठेवून मी काहीतरी केलं असं आविर्भाव आविर्भाव ते आणतायत. पण या जनतेला माहिती आहे केसरकर ह्यासाठी दहा वर्ष लढा देत आहेत. जर आता सुद्धा आम्ही आंबोली आणि चौकूळच्या कबलू बागायतदार जमिनी आहेत त्याचं समान वाटप आम्ही करू शकतो, पण तसं ती तिकडच्या ग्रामस्थांना ते नको आहे म्हणून हा विषय थांबलेला आहे. आम्हाला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं, ज्या माणसाने केलं त्याचं नाव नाही घेता फक्त आपल्याच पक्षातील नेत्यांची नावं घेऊन तुम्हाला जनतेला काय दाखवायचं आहे.
तुम्ही बोलणार आणि आम्ही गप्प बसणार असा विषय नाहीये. याची जी खरी जर मेहनत असेल, मी कोणी याच्यात मेहनत घेतली नाही असं म्हणत नाहीये कोणी, सर्वांनी खारुताईची मदत केली असेल, पण ज्या माणसाने हा लढा उभारला, ज्या माणसाने हा लढा तडीस नेला, त्या माणसाचं नाव न घेणं हे योग्य नाही. आता हे चौकूचे ग्रामस्थांचे अध्यक्ष आहेत ह्या विषयासंदर्भात दिनेश गावडे. उद्या त्यांना जर वाटलं कबलू बागायतदार जमिनी आम्हाला वाटून द्या, उद्या वाटून देऊ शकतो, पण वन खात्याच्या जे जमिनी आहेत जे लागले फॉरेस्ट, त्याचं काय? आणि त्याचा जो शासन निर्णय आहे हा तुम्हाला मी सर्वांना देईन. शासन निर्णय हा सगळ्यांनी हा दोन हजार तेवीस मध्येच झालेला आहे आणि हे दोन हजार पंचवीस आहे. दोन तीन वर्षांनी येऊन मी केलं मी केलं काय केलं केलं काय? त्याच्यामुळे संदीप गावडेसारख्या एका सुज्ञ माणसाने असं बोलू नये. मला वाटलं नव्हतं की संदीप गावडेसारखे हुशार व्यक्तिमत्व मी केलं मी केलं माझ्या नेत्यांनी केलं असं करेल. आम्ही म्हणत नाही तुमच्या नेत्यांनी काहीच नाही केलं, पण ज्या माणसाने या विधानसभेची गेली पंधरा आणि सोळा साडे पंधरा वर्ष जे आमदार म्हणून काम करतात त्यांच्याशिवाय झालं काय? त्यांनी काहीच नाही केलं. ह्या ज्या मीटिंग झाल्या त्या त्यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर, अन्य कोणाबरोबर, वन खात्याबरोबर, सर्वांबरोबर ह्या दीपक भाईंच्या अध्यक्षतेखाली झाल्या. या तिन्ही गावाचे जे जमिनी संदर्भातले जे अध्यक्ष पद आहे ते सीएमने नेमलेलं आहे, हा जी आर आहे आणि तेव्हाच झालंय. पण लोकांनी नको म्हटलंय चौकूच्या आणि आम्हाला एका वेळी पाहिजे म्हणून. त्याच्यामुळे त्यांनी असं परत कधी वक्तव्य करू नये. मी थोडक्यात बोलतोय. खाजगी होणे असं त्याच्यात हे खाजगी होणे म्हणजे एकदम देऊन आम्ही एकदम त्याच्यात राज्य सुद्धा आता सरकार दप्तर येणाऱ्या एक दोन महिन्यात तो सुद्धा केसरवर सोडवतील आणि दोन्ही गोष्टी एका वेळी एकत्र करून समान वाटप केलं जाईल. मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी सांगलो, हे जे कोणी जर काम केलं असेल गेळेचं, चौकूळचं आणि आंबोलीचं, ह्याच्यातला शंभर टक्के काम हे सन्माननीय केसरकर साहेबांनी केलेलं, अन्य कोणाचा काही संबंध नाहीये.
लक्षात घ्या, परत परत सांगतोय, त्याचे अध्यक्षच सीएमने नेमलेले आहेत सन्माननीय केसरकर साहेबांना. फक्त ग्रामस्थांनी नको म्हटलं म्हणून कबलू बागायतदाराचे समान वाटप शिल्लक आहे. आता गे गेळे सुद्धा जे खाजगी होऊन आहेत ते वाटायचं आहेच, ते उद्या वा- घेणार नाहीत, त्याचं समान वाटप आहेत. कबलू बागायतदार आणायची लिस्ट आणि दाखवायची, अरे कोण त्याचा अध्यक्ष आहे, कोणी केलंय, दोन हजार एकोणीस पासून कोण बोलतोय, सहा महिन्यात झालं का? त्याच्यामुळे आज थोडक्यात बोलतोय, जास्त काय बोल बोलत नाही. तुम्हाला जी आरची कॉपी सगळ्यांनाच मी देईन.